नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्याच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत चोख व्यवस्था, देशभरातल्या अनुयायांचा चैत्यभूमीकडे ओघ. मुनगंटीवार आणि तावडे यांच्या राजीनाम्याची काँग्रेसची मागणी पोरकटपणाची, भाजपा प्रवक्ते माधव भंडारी. सूरज परमार आत्महत्या प्रकरणी ठाण्यातील 4 नगरसेवक अखेर शरण, विक्रांत चव्हाण आणि नजीब मुल्ला यांना 14 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. भारताच्या के श्रीकांतची इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि दिल्ली क्रिकेट कसोटीत भारताची दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेवर 403 धावांची मजबूत आघाडी, रहाणे आणि कोहलीची दमदार खेळी. नमस्कार, सविस्तर वृत्त. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 59व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी देशभरातल्या अनुयायांचा ओघ कालपासूनच चैत्यभूमीकडे येऊ लागला आहे. प्रशासनानंही मुंबईत येणाऱ्या या निळ्या सागरासाठी आवश्यक सुविधा आणि चोख व्यवस्था केली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 59व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत चैत्यभूमी इथं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून मोठ्या संख्येनं अनुयायी येत आहेत. त्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. इथे येणाऱ्या अनुयायांसाठी सुरक्षेच्या आणि आरोग्याच्या दृष्टीनं सर्व सुविधा करण्यात आल्या आहेत, अशी माहिती बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजय मेहता यांनी दिली.
त्याचा अनुपालन करावा. त्याचबरोबर पोलिसांनी सुद्धा चोख बंदोबस्त केलेला आहे. पोलिसांची जी काही सूचना असेल त्याचं सुद्धा अनुपालन केलं पाहिजे आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही इथे. या प्रकारे सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व अनुयायांचं मी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने स्वागत करतो आणि आपलं जे आपण जे यासाठी जमलेलं आहात ते सर्व व्यवस्थित पार पडावा हे परमेश्वर चरणी प्रार्थना.
महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेल्या तयारीविषयी उपायुक्त आनंद वाघराळकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 59व्या परिनिर्वाण दिनानिमित्त शिवाजी पार्क व चैत्यभूमी येथे महानगरपालिकेने येणाऱ्या अनुयायांसाठी विविध प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. त्यामध्ये सुमारे 1 लाख चौरस फुटाचा मंडप आहे निवासासाठी, तात्पुरत्या निवासासाठी. तसेच 127 पाण्याचे नळ, 410 टॉयलेटचे युनिट, 175 स्नानगृहांची योजना, तसेच यावर्षी प्रथमच भोजन मंडप मोठा आहे, त्यासाठी तसंच भंतेजींसाठी मंडप, अशी विविध प्रकारची व्यवस्था, त्याचबरोबर वैद्यकीय सुविधा, फायर ब्रिगेड, आपत्कालीन व्यवस्था, दिशादर्शक बलून इत्यादी अत्यंत चांगल्या प्रकारच्या सुविधा महापालिकेने अनुयायांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या औचित्यानं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं काढण्यात आलेल्या माहिती पुस्तिकाचं प्रकाशन महापौर स्नेहल आंबेकर यांच्या हस्ते झालं. या निमित्तानं आयुक्त अजय मेहता, खासदार राहुल शेवाळे यांच्या हस्ते दिशादर्शक फुगा आकाशात सोडण्यात आला.
चैत्यभूमी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून मोठ्या संख्येनं अनुयायी येत आहेत. त्यांची व्यवस्था पाहण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीच्या कुसुम गांगुर्डे आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत. नमस्कार कुसुमताई, 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
जय भीम.
उद्याचा हा महापरिनिर्वाण दिन आहे, तर या दिनानिमित्त तुमच्या आणि इथे येणारे लाखो अनुयायी आहेत, त्यांच्या नेमक्या काय भावना असतात?
भावना व्यक्त करायच्या म्हणजे कठीण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक असं व्यक्तिमत्व होतं, असे महामानव होते की ज्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख घ्यायचा म्हणजे एका कवीने म्हटलंय, आकाशाची लेखणी आणि समुद्राचं पाणी केलं तरी ते अपुरे पडेल, एवढं मोठं त्याचं अफाट कार्य आणि कर्तृत्व आहे बाबासाहेबांचं. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला अभिवादन करण्याकरता हे लाखो अनुयायी त्यांचे दर वर्षानुवर्ष येत असतात. बाबासाहेबांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करायची असते त्यांना की ज्या माणसांना एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार या देशात नव्हता, तो माणूस आज हक्काने माणूस म्हणून जगतोय आणि एक सन्मानाचं जिणं त्याला बहाल झालेलं आहे. ह्या केवळ कृतज्ञता ही व्यक्त करण्याकरताच खेड्यापाड्यातून, गावागावावरून, संपूर्ण देशातील विभागातून, राज्यातून, एवढंच नाही तर विदेशातून सुद्धा लोक बाबासाहेबांप्रती कृतज्ञता अर्पण करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांचं दर्शन स्मारकाचं घेण्यासाठी इथे मुंबईमध्ये येत असतात शिवाजी पार्कला.
आणि या वेळचं काही वेगळंपण आहे का? म्हणजे रांग वेगळी कुठून काही असं काही होणार आहे का?
यावेळेला वेगळंपण असं आहे की शासनाने भूमिपूजन केलेलं आहे इंदू मिलचं आणि त्या इंदू मिलच्या जागा मोकळी झाल्यामुळे तिथे भूमिपूजन केल्यामुळे ही जी रांग लागते दर्शनासाठी ती ह्यावेळेला इंदू मिलमधून वळवलेली आहे आणि तिथे बाबासाहेबांच्या स्मारकाचं प्रतिकात्मक असं तिथे उभं केलेलं आहे अनुयायांना बघण्यासाठी.
त्याची प्रतिकृती, एक आराखडा.
हे प्रतिकृती एक आराखडा असा तिथे तयार केलेला आहे की ते लोकांना म्हणजे आमच्या अनुयायांना, बाबासाहेबांच्या अनुयायांना बघता यावा यासाठी तिथे तसं निर्माण केलेलं आहे आणि हे प्रशासनाच्याच वतीने केलेलं आहे.
हे जे लाखो
आणि त्याच्यातही जे आमचे समन्वय समितीचे वगैरे जे मंडळी आहेत त्यांनी विशेषतः मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरून हे तिथे बसवण्यात आले, प्रतिकृती ठेवण्यात आलेली आहे.
प्रतिकृती ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे. हे जे लाखो अनुयायी येतात त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून नेमक्या कुठल्या उपाययोजना केल्या जातात?
आता दरवर्षी अनेक अनुयायी म्हणजे संख्या वाढतच आहे दरवर्षी. तर ह्या अनुयायांना सगळ्यांना त्यांची राहण्याची, त्यांची खाण्याची, पाणी पिण्यासाठी वगैरे ह्या सगळ्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या उपलब्ध करून देण्यासाठी समन्वय समिती आणि महानगरपालिका हे सगळं शासन ह्या यांच्याशी समन्वय साधून ह्या सगळ्या सुविधा पूर्ण करण्याचं काम करत असते. समन्वय समितीच्या वतीने जे स्वयंसेवकाचं काम तिथे लागतं ती समन्वय समिती करत असते. अनेक सामाजिक संस्था तिथे सहभागी झालेल्या असतात, अनेक संस्था तिथे येतात, महिला वर्ग तिथे असतो आणि अशा तऱ्हेने सगळ्या तऱ्हेची व्यवस्था इथे करण्यात येते.
मला वाटतं रेल्वेची व्यवस्था आहे, नंतर पोलीस यंत्रणा आहे,
रेल्वे आहे, बेस्ट बसेस आहे, पोलीसची यंत्रणा आहे आणि ह्यासाठी प्रत्येक म्हणजे शासनाच्या जेवढ्या भूमिका आहेत ते सगळ्या व्यवस्थितपणे पार पाडल्याच जातात. शिवाय तिथे स्वयंसेवक असतात. आता ज्या शौचालयाची व्यवस्था म्हणा किंवा पाणी, त्यांच्या अनेक पाण्याचे नळ तिथे पूर्वी अशा काही सुविधा नव्हत्या, पण गेल्या 10-15 वर्षापासून अतिशय चांगल्या प्रकारे अनुयायी जे येतात खेड्यापाड्यातून अतिशय व्यवस्थितपणे त्यांचं नीट देखभाल केली जाते.
त्यांची सोय,
रांगासुद्धा व्यवस्थित लावल्या जातात. अगदी आता एवढी मोठी रांग आज रात्री 12 वाजल्यापासून दर्शनासाठी जी मोठीच्या मोठी रांग लागते, लाखोनी अनुयायी येतात, त्यांच्या रांगेला शिस्तबद्धपणे चैत्यभूमीपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे सैनिक, समता सैनिक दलाचे स्वयंसेवक करत असतात आणि तेही अतिशय शिस्तबद्धपणे ती रांग चालू असते.
स्वयंसेवक
कुठेही गर्दी, गोंगाट किंवा गोंधळ असं काही वातावरण नसतं.
वाचन. महापालिकेतर्फे काय व्यवस्था केली?
महापालिकेतर्फे तर काय सगळीच व्यवस्था केली जाते. महापालिकामुळे सगळ्या व्यवस्था करण्यासाठीच आपल्या शहरात आहे. महापालिकेतर्फे पूर्वी जागोजागी शौचालय बांधलेले आहेत, जे मुख्य जे घाणीचं कारण आहे ते निवारण्याकरता महिलांकरता स्नानगृह उपलब्ध करून दिलेले आहेत. नंतर तुम्हाला सांगते, मैदानावर त्या मैदानाची धूळ ओढू नये, शिवाजी पार्कमध्ये अनेक पॅन्डल्स बांधलेले आहेत, जे लोक लांबवरून येतात त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी, दिवसाचं ऊन आणि रात्रीच्या थंडीपासून संरक्षण व्हावं म्हणून त्यांना मोठे मोठे पॅन्डलवरून छत, तिथे कॅमेरे, अशा तऱ्हेची व्यवस्था आणि पोलीस यंत्रणाही प्रत्येक ठिकाणी सज्ज केलेली आहे. त्यांचंही काम अतिशय उत्तम रीतीने चाललेलं असतं. नंतर महापालिकेच्या मोठं तिथे पॅन्डल एक असतं, तिथून अनाऊन्समेंटची व्यवस्था केलेली असते, कुठून कुठे जावं माणसांनी, कुठच्या गेटने यावं, सामान कुठे ठेवावं, कचरा कुठे टाकावं, ह्या सगळ्या प्रकारच्या सूचना वेळोवेळी त्या पॅन्डलवरून आमचे कार्यकर्ते असतात, महापालिकेचे कर्मचारी असतात, मोठे मोठे अधिकारी तिथे येऊन भेटी देतात. वरचा अधिकारी आल्यामुळे साहजिकच खालच्या लोकांना सगळं व्यवस्थित तिथे काम सेवा पुरवावीच लागते.
मला वाटतं आरोग्य सेवा देखील उपलब्ध.
आरोग्य सेवा देतील, म्युन्सिपाल्टीचे जे मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत त्यांचे देखील स्टॉल लागतात. मग डोळ्यांची तपासणी, ज्या खेडेगावावरून वगैरे असे जे काही वृद्ध माणसं येतात, बायका येतात, त्यांची देखील आरोग्य तपासणी केली जाते, मोफत औषध वाटप सुद्धा केलं जातं.
हां, पण एक असं महापरिनिर्वाण जिथे दिवशी जे अनुयायी येतात ते तिथे खूप घाण करतात अशी एक तक्रार आहे.
असं
तर या निमित्ताने या व्यासपीठावरून तुम्ही त्या अनुयायांना काय सांगाल?
घाण करतात ही पूर्वीपासूनचीच ओरड आहे, पण आता ते तसं काही नाही आहे, कारण महापालिकेने एवढी काही व्यवस्था केलेली आहे की जिथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे तिथून जो कचरा येतो त्याच्यासाठी ठिकठिकाणी कचरा पेट्या उपलब्ध केल्यात, कचरा टाकण्यासाठी डबे ठेवलेले असतात, गाड्या त्यांच्या कचऱ्याच्या उभ्या असतात. आणि आम्ही देखील ह्या आमचं जे हे आहे पेंडॉल त्याच्यावरून सारख्या अनाउन्समेंट करतो का तुम्ही कचरा इकडे तिकडे टाकू नका. आणि त्याच्यातच आपल्या पंतप्रधानांनी आपल्या जे अभियान स्वच्छतेचं दिलेलं आहे त्यामुळे खेड्यापाड्यात सगळीकडे आता जागरूकता स्वच्छतेविषयी झालेली आहे.
झाले
शाळेची मुलं सुद्धा स्वच्छतेविषयी जागरूक झालेली आहेत. मग खेड्यातली माणसं म्हणा किंवा आता टीव्हीवर बरेच वेळा दाखवलं जातं की जिथे संडास नसेल त्या घरी मुलगी देऊ नका, तिकडे लग्न करू नका, अशा तऱ्हेचे स्वच्छतेचं एक वळण ज्याला म्हणतो आपण ते आपल्या देशाला लागत चाललेलं आहे.
खरंय,
आणि ते शिवाजी पार्कला तर नक्कीच चालू असतं. आणि आमचे हे जे कार्यकर्ते आहेत मग ते समन्वय समितीचे असतील, अनेक संस्थांचे व्हॉलेंटियर्स, कॉलेजची मुलं, तरुण मुलं व्हॉलेंटियर्स म्हणून काम करायला तिथे येतात जथ्या जथ्याने.
काम कर
ह्या वर्षी तर पोलीस यंत्रणेने असं केलेलं आहे की स्वयंसेवकाचा एक गट आणि त्यांच्याबरोबर 2 पोलीस, जिथे ध्वनिफिती वगैरे चालू असतात, जे स्टॉल लावलेले असतात तिथे जोरजोरात बाबासाहेबांची वगैरे गाणी आणि हल्ली काय चाली विचारूच नका तुम्ही, काही म्हणजे भावनेच्या भरात लावतात, मग तिथे त्या आवाजाचा गोंधळ होतो.
गाणं
तर त्या ठिकाणी ते स्क्वॉड म्हणजे व्हॉलेंटियर्स आणि पोलीस. म्हणजे काय होत होतं पूर्वी, पोलीस येऊन गेले की तेवढ्या पुरता आवाज कमी करायचा, पोलीस निघून गेले की आवाज वाढला यांचा.
बरं, खरंय.
पण आता तसं होत नाही की तो स्क्वॉड तिथे आता उभा राहिला की त्याच्यावर आपोआप नियंत्रण येईल अशा तऱ्हेचं. आणि घाणीचं देखील नियंत्रण करतात.
कुसुमताई, आज आपण इथे आलात आणि प्रशासनाने जी चोख व्यवस्था केलेली आहे अनुयायांसाठी त्याविषयीची सविस्तर माहिती दिली त्याबद्दल आभार.
धन्यवाद.
वळूया इतर बातम्यांकडे. हिंगोली मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाच्या सहकार्यानं मराठवाडा विदर्भ स्तरावर भारतीय राज्यघटना बचाव मेळावा आयोजित करण्यात आला होता. भारतीय राज्यघटनेतील मागास आणि अल्पसंख्याकांच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय स्वातंत्र्याला धक्का पोचू नये तसंच त्यांच्या संरक्षणार्थ केलेल्या तरतुदींची सकारात्मक पद्धतीनं अंमलबजावणी व्हायला हवी यावर उपस्थित सदस्यांनी भर दिला. धर्म आणि पंथांच्या परंपरा आणि मूलभूत स्वातंत्र्याचा संकोच होऊ नये अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली. देशात सध्या जातीय विषमतेविरुद्ध जो लढा सुरू आहे तो तडीला नेण्याची गरज असल्याचं संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष शरद यादव यांनी स्पष्ट केलं आहे. बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या वतीनं आज मुंबईत पहिलं अधिवेशन आणि अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी यादव बोलत होते. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि राम मनोहर लोहिया यांनी देश जोडण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलं असे गौरवोद्गार यादव यांनी काढले. डॉ. सुरेश माने या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची काँग्रेसची मागणी पोरकटपणाची असल्याचा टोला प्रदेश भाजपाचे मुख्य प्रवक्ते माधव भंडारी यांनी लगावला आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर दाखल केलेल्या एका जनहित याचिकेच्या संदर्भात न्यायमूर्तींनी नोंदवलेल्या काही निरीक्षणाचा हवाला देत काँग्रेसनं केलेली मागणी हास्यास्पद असल्याचं ते म्हणाले. ज्या याचिकेची पूर्ण छाननी अद्याप केलेली नाही तिचा निकालच जणू काँग्रेस नेते आणि प्रवक्ते जाहीर करत आहेत आणि काँग्रेसची ही कृती म्हणजे न्यायालयाचा अवमान असल्याची टीका भंडारी यांनी केली. काँग्रेसचे मुख्यमंत्री आणि मंत्री यांच्यावर न्यायालयानं भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराचे आरोप ठेवले होते. काहींना अटकही झाली तरीसुद्धा त्यांचे राजीनामे काँग्रेसनं मागितले नव्हते अशा शब्दात भंडारी यांनी टीकास्त्र सोडलं. ठाण्यातले बांधकाम व्यावसायिक सूरज परमार यांच्या आत्महत्येप्रकरणी वादग्रस्त ठरलेले ठाणे महापालिकेचे 4 नगरसेवक आज अखेर पोलिसांना शरण आले. त्यांना आज ठाणे न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यापैकी विक्रांत चव्हाण आणि नजीब मुल्ला यांना 14 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर सुधाकर चव्हाण आणि हनुमंत जगदाळे यांना जे जे रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे.
मुंबई उच्च न्यायालयानं त्यांचा अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर शनिवार सकाळपर्यंत त्यांना पोलिसांसमोर शरण येण्याचे आदेश दिले होते. परमार यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत या 4 नगरसेवकांची नावं असल्याचा निष्कर्ष पोलिसांनी काढला होता. आपली अटक टाळण्यासाठी राष्ट्रवादीचे नजीब मुल्ला, हणमंत जगदाळे, काँग्रेसचे विक्रांत चव्हाण, मनसेचे माजी नगरसेवक सुधाकर चव्हाण यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र 2 दिवसांपूर्वी न्यायालयानं त्यांची विनंती फेटाळून पोलिसांसमोर शरण जाण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार चारही नगरसेवक आज सकाळी कासारवडवली इथल्या पोलीस सहाय्यक आयुक्तांच्या कार्यालयात हजर झाले. या 4 नगरसेवकांनी त्रास दिल्यामुळे आत्महत्या करत असल्याचं परमार यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत नमूद करण्यात आलं होतं. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेला सनातनचा कार्यकर्ता समीर गायकवाड याला आज न्यायालयाच्या सुरक्षेच्या कारणास्तव हजर करता आलं नाही. त्यामुळे त्याची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जिल्हा न्यायाधीश RD Dange यांच्या न्यायालयात सुनावणी करण्यात आली. 14 डिसेंबरपर्यंत गायकवाड याची 90 दिवसांची न्यायालयीन कोठडी असून अद्याप त्याच्यावर आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं नाही. वस्तू आणि सेवा कर विधेयक आणि स्थावर मालमत्ता विधेयकाचा राज्यसभेतील येत्या आठवड्याच्या कार्यसूचीत समावेश करण्यात आला आहे. कामकाज सल्लागार समितीनं वस्तू आणि सेवा कराला 4 तास तर स्थावर मालमत्ता विधेयकाला 2 तासांचा अवधी मंजूर केला आहे. भ्रष्टाचारासहित अन्यायाची प्रकरणं उघडकीला आणणाऱ्या समाजातल्या जागल्यांना संरक्षण देणारं व्हिसल ब्लोअर सुधारणा विधेयक, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक सुधारणा विधेयक ही विधेयकही येत्या आठवड्यात पटलावर मांडण्यासाठी निश्चित करण्यात आली आहे. भाववाढ, नेपाळमधली सद्यस्थिती तसंच भारत नेपाळ संबंध हे मुद्देही राज्यसभेत चर्चेला येण्याची शक्यता आहे. देशातली दुष्काळी परिस्थिती, भाववाढ या विषयावर लोकसभेत चर्चा होण्याची शक्यता आहे. आज जागतिक मृदा दिन. मृदा अर्थात मातीमुळे सजीवांचं पालनपोषण होतं. मृदेचं महत्त्व, संरक्षण आणि संवर्धनाबद्दल जनजागृती करण्याच्या उद्देशानं हा दिन साजरा केला जातो. 1 इंच मृदाथर जमिनीवर तयार होण्यासाठी 300 ते 500 वर्ष लागतात. मातीमध्ये 45% रासायनिक घटक, 5% सेंद्रिय घटक, 25% पाणी आणि 25% हवा हे घटक असतात. या घटकांचं योग्य प्रमाण राहिल्यास कृषी उत्पादनात वाढ होईल. त्यामुळे जमिनीची सुपीकता टिकवून ठेवणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. शेतकऱ्यांनी रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय खतांचा उपयोग करावा असं आवाहन केंद्रीय रसायन राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी केलं. आजच्या मृदा दिनानिमित्त यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. वारंवार एकच पीक न घेता पिकांमध्ये बदल करावा असं सांगत देशातल्या 16 कोटी शेतकऱ्यांच्या शेतातील मातीचं परीक्षण करण्यात येणार आहे असंही अहिर यांनी सांगितलं.
आज धुळे जिल्ह्यातील वारकुंडाणे या गावीही कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांना जमिनीच्या प्रतवारीबद्दल माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांनी जीवाणू खताचा वापर वाढवल्यामुळे जमिनीचा पोत सुधारून उत्पन्नात वाढ होईल असं जिल्हा कृषी अधिकारी प्रकाश सांगळे यांनी सांगितलं. जिल्ह्यामध्ये 92,000 शेतकऱ्यांना जमिनीच्या आरोग्याबाबतच्या पत्रिकेचं वाटप करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. नैसर्गिक संकटामुळे राज्यातला शेतकरी आर्थिकदृष्ट्या डबघाईला आला आहे. मात्र अशा परिस्थितीतही संकटावर मात करत अमरावती जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना उत्तम नियोजन करून टोमॅटोचं विक्रमी उत्पादन घेतलं आहे.
फाटा देऊन नवनवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं अमरावती जिल्ह्यातल्या माहुली गावचे शेतकरी अनिल झंझाट यांनी शेतीचं उत्तम नियोजन करत टोमॅटो शेती फुलवली आहे. अनिल झंझाट हे व्यवसायानं शिक्षक असून नोकरी सांभाळून शेतीही करतात. त्यांच्याकडे एकूण 8.5 एकर शेती आहे. त्यापैकी 3.5 एकर शेतीत त्यांनी टोमॅटो पिकाची लागवड केली आहे. हलक्या प्रतीच्या जमिनीत रोटावेटरच्या मदतीनं मागल्या वर्षी त्यांनी पपईचं विक्रमी उत्पादन घेतलं होतं. मात्र अवकाळी पावसामुळे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. तेव्हा झंझाट यांनी आपल्या मित्राच्या सल्ल्यानं टोमॅटोची लागवड करण्याचा निर्णय घेतला.
दोन याच्यामध्ये आतापर्यंत दोन प्लॉटमध्ये मला 500 कॅरेट मिळालेले आहेत. त्या 500 कॅरेटचा आतापर्यंत मला 700, 750, 800 अशा प्रकारे भाव मिळाला. सरासरी जर पकडली 700 तरी 3.5 लाखाचे टमाटे माझे आज निघालेले आहेत.
3.5 एकरात 10 ट्रॉली शेणखत रोटावेटरच्या सहाय्यानं संपूर्ण शेतात पसरवलं. त्यानंतर 5 पोती सुपरफॉस्फेट, 2 पोती पोटॅश, 25 किलो मायक्रोन्यूटन आणि 25 किलो मॅग्नेशियम सल्फेटच्या मिश्रणानं बेड तयार करण्यात आले. मेहनत, जिद्द आणि चिकाटीबरोबरच पाणी आणि खताचं योग्य नियोजन केलं तर यशस्वी शेती करता येते हे झंझाट यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय.
पुणे शहरातल्या वैकुंठ मेहता संस्थेतून जाणाऱ्या रस्त्याचा आराखडा महापालिकेनं तयार केला आहे. मात्र त्यासाठी 5,000 झाडं तोडू नयेत यासाठी नागरिकांनी आज मानवी साखळी आंदोलन करून हा रस्ता रद्द करण्याची मागणी केली आहे. पुणे विद्यापीठ चौकातल्या वैकुंठ मेहता संस्थेच्या परिसरातून जाणाऱ्या 100 फूट रस्त्यासाठी स्थायी समितीनं 2.5 कोटी रुपये मंजूर केले आहेत. या परिसरात टेकडी, विविध प्रकारची जुनी झाडं, मोर, पक्षी असल्यानं फिरण्यासाठी नागरिक इथे येतात. त्यामुळे झाडं तोडू नयेत अशी भूमिका नागरिकांनी घेतली आहे. तसंच रस्त्याचा आराखडा रद्द न केल्यास न्यायालयात जाण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. सततच्या दुष्काळामुळे पारंपरिक पीक घेणं शक्य होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी रेशीम शेतीचा पर्याय स्वीकारला आहे. यातून चांगलं उत्पादन मिळत असल्यानं गावाची वाटचाल समृद्धीच्या दिशेनं सुरू आहे.
परभणी जिल्ह्यातलं पूर्णा तालुक्यातलं देवठाणा हे 550 लोकसंख्या असलेलं गाव. पाणी टंचाईमुळे पारंपरिक पीक शेतात उगवत नाही. याला पर्याय म्हणून इथल्या शेतकऱ्यांनी रेशीम शेती करायला सुरुवात केली आहे.
पहिल्या प्रथम शेतकरी तयार होत नव्हते, म्हणून प्रथम मी आणि मधुअण्णा दोघा तिघांनी केली आणि आमचं क्रॉप बघून पैसे यायला लागले त्या पिकामधून आणि पुढच्या वर्षी बरेच शेतकरी ह्या उद्योगाकडे वळले. दर महिन्याला 50,000 60,000 रुपये प्रत्येकाला मिळतात.
अवघ्या 1 एकरात रेशीम कोससाठी शेड आणि तुतीची लागवड करण्यात आली. राज्यात रेशीमला जास्त मागणी नसली तरी इतर राज्यात रेशीमला चांगला भाव मिळत आहे.
या आळ्या घेतल्यापासून पहिल्या मोडपासून याची उगवण आम्ही करतो. याचा 3 ते 3.5 दिवसाला पहिला मोड बसलेला असतो. दुसरा मोड उठल्यानंतर 2 ते 2.5 दिवसाचा दुसरा मोल्ड पास होतो. याचे एकूण 4 मोल्ट होतात. 4 मोल्ड, चौथा मोल्ड झाल्याच्या नंतर हे 7 दिवस म्हणजे 14 फिडिंगला याचं शॅम्पल पडते. शॅम्पल पडल्याच्या नंतर हे 4 दिवसात पूर्ण धागा तयार करते ही आळी. आपल्या महाराष्ट्र राज्यात याचं मार्केट नाही, कर्नाटक राज्यामध्ये याचं मार्केट आहे. हे मार्केटला नेल्याच्या नंतर तिथल्या मार्केटला हे घेऊन जातो आम्ही.
शेतीला पर्याय या दृष्टीनं पहिलं ऊसाची शेती करीत होतो, तर हळदीची शेती करीत होतो, कापसाची शेती करीत होतो. त्या शेतीमध्ये खूप खर्च होऊ लागला, त्यामुळे ह्या रेशीम उद्योगाकडे मी वळलो. रेशीम उद्योग माझ्याकडे 4 एकर आहे. तर 4 एकर म्हणजे माझी 6वी बॅच चालू आहे. प्रत्येक बॅचमध्ये माझं 50 ते 60 हजार रुपयाचं उत्पन्न मंथली होतोय.
रेशीम शेतीमुळे शेतकऱ्यांना वर्षभर उत्पादन मिळून आर्थिक नफाही झाला आहे. गावात संपन्नता आली, त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदला आहे.
राज्याचे महाधिवक्ता आणि ज्येष्ठ विधिज्ञ श्रीहरी अणे यांच्या विदर्भगाथा या इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशन आज नागपूरमध्ये करण्यात आलं. सुप्रसिद्ध लेखक, विचारवंत आणि ज्येष्ठ पत्रकार सुरेश द्वादशीवार यांच्या हस्ते आणि स्वतंत्र विदर्भ आंदोलनाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री ॲडव्होकेट मधुकरराव किंमतकर यांच्या उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा झाला. स्वतंत्र विदर्भ निर्मितीसाठी आजवर झालेल्या आंदोलनाचा मागोवा या पुस्तकात घेण्यात आला आहे. नागपूर श्रमिक पत्रकार संघ आणि टिळक पत्रकार भवन ट्रस्टच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या मुंबई पत्र सूचना कार्यालयाच्या वतीनं उस्मानाबाद इथं येत्या 8 ते 10 डिसेंबर दरम्यान लोकमाहिती अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्र सरकारच्या लोकोपयोगी योजनांची माहिती थेट जनतेपर्यंत पोहोचवून अंमलबजावणी यंत्रणा आणि लाभार्थी यांच्यात समन्वय साधण्याच्या उद्देशानं हे अभियान घेण्यात येतं. या अभियानात सरपंच आणि ग्रामसेवक मेळावा, जनजागृती रॅली, महिला मेळावा तसंच योग शिबिर आणि शहर वाहतूक व्यवस्थापन उपक्रम आदी कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. 10 डिसेंबरला युवक मेळावा आणि रोजगार मेळाव्यानं या अभियानाचा समारोप होईल. जनजागृतीपर मनोरंजनात्मक कार्यक्रम, लघुपट, माहितीपट, प्रदर्शन आदी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील जनतेनं याचा अधिकाधिक लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ प्रशांत नारनवरे आणि पत्रसूचना कार्यालयाचे सहाय्यक संचालक नितीन सप्रे यांनी केलं आहे. हॉकी. रायपूरमध्ये सुरू असलेल्या जागतिक हॉकी लीग अंतिम स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात आज बेल्जियमनं भारताचा 1-0 गोलनं पराभव करत अंतिम फेरी गाठली.
बेल्जियमच्या चार्लिसल सेड्रिकनं विजयी गोल झळकावला. आता कांस्य पदकासाठी भारत आणि नेदरलँड यांच्यात सामना होईल, तर अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलिया आणि बेल्जियम यांच्यात लढत होईल. बॅडमिंटन. भारताचा बॅडमिंटनपटू के श्रीकांत याने इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. उपांत्य फेरीतल्या सामन्यात के श्रीकांतनं जिंटिंग अँथनीचा 21-13, 21-19 असा धुव्वा उडवला. क्रिकेट. दिल्ली क्रिकेट कसोटी सामन्यात आज दिवसअखेर भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 403 धावांची आघाडी घेतली आहे. दिवसअखेर खेळ थांबला तेव्हा विराट कोहली 83 तर अजिंक्य रहाणे 52 धावांवर खेळत होते. या धावांच्या बळावर भारतानं दुसऱ्या डावात दिवसअखेर 4 बाद 190 धावांपर्यंत मजल मारली. याआधी भारताचे 4 गडी लवकर बाद झाले. मुरली विजय केवळ 3 धावा काढून तर रोहित शर्मा खातंही न उघडता तंबूत परतला. शिखर धवन 21 तर चेतेश्वर पुजारा 28 धावा काढून बाद झाले. मॉर्कलेनं 3 तर इम्रान ताहिरनं 1 बळी घेतला. दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या डावात 121 तर भारतानं पहिल्या डावात 334 धावा केल्या आहेत. चेन्नईतील पूरग्रस्तांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान मदत निधीतून सानुग्रह अनुदानाची घोषणा केली आहे. मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये तर गंभीर जखमी झालेल्यांना 50,000 रुपयांची मदत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान पूरग्रस्त चेन्नईतलं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर यायला सुरुवात झाली आहे. चेन्नई विमानतळावरून तांत्रिक उड्डाणं सुरू झाली असली तरी प्रवासी वाहतूक उद्यापासून सुरू होणार असल्याची माहिती नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री महेश शर्मा यांनी दिली आहे. दळणवळण आणि रेल्वे सेवा अंशतः सुरू झाली आहे. रस्ते वाहतुकीतही सुधारणा होत आहे. मोठ्या धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. मात्र दूध, मेणबत्त्या, पेट्रोल, डिझेल यासारख्या गोष्टींचा पुरवठा अद्याप सुरळीत झालेला नसल्याचं समजतं. शहरात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. येत्या 3 दिवसात तामिळनाडूतल्या मध्य आणि दक्षिण किनारपट्टीवरील जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं 12.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 18, नागपूर 31 आणि 13, पुणे 31 आणि 15, औरंगाबाद 32 आणि 16, नाशिक 31 आणि 13, कोल्हापूर 31 आणि 19, रत्नागिरी 35 आणि 21, सोलापूर 33 आणि 19, आणि अमरावती कमाल 29, किमान 16 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्याच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत चोख व्यवस्था, देशभरातल्या अनुयायांचा चैत्यभूमीकडे ओघ. मुनगंटीवार आणि तावडे यांच्या राजीनाम्याची काँग्रेसची मागणी पोरकटपणाची, भाजपा प्रवक्ते माधव भंडारी. सूरज परमार आत्महत्या प्रकरणी ठाण्यातील 4 नगरसेवक अखेर शरण, विक्रांत चव्हाण आणि नजीब मुल्ला यांना 14 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. भारताच्या के श्रीकांतची इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि दिल्ली क्रिकेट कसोटीत भारताची दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेवर 403 धावांची मजबूत आघाडी, रहाणे आणि कोहलीची दमदार खेळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.